अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिका कार्यालयासमोर सुरू असलेले बेमुदत साखळी उपोषण स्थगित करण्यात आले आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीत गेले 3 ते 4 वर्षांपासून शासनाने पुरापासून संरक्षण करण्यासाठी पूर नियंत्रण रेषा निश्चित केली आहे. त्यामुळे विकास कामांवर मोठ्या प्रमाणात परिणाम होत असल्याचा आरोप करत स्थानिक विकासक तसेच शेतकरी यांनी ही पूर नियंत्रण रेषा तातडीने हटवण्याची मागणी करत कुळगाव बदलापूर नगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. आंदोलनाच्या 2 दिवसानंतर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी आंदोलनाला भेट देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला असता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा करून लोकसभा निवडणुकीनंतर हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले असल्याने आंदोलनकर्त्यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते नारळ पाणी पिऊन आंदोलन स्थगित केल्याचे जाहीर केले.
हॅलो साहेब, बोला.
हा जो आपला ब्ल्यू लाईन, रेड लाईन वगैरे सगळा जो विषय तयार झाला आहे, ज्यांना अडचणी निर्माण झाली आहे, तर मला कपिल पाटील साहेब भेटले होते, त्यांनी मला सगळा विषय समजून सांगितला.
हो हो
तर ही आता आचारसंहिता आजपासून लागली आहे.
हो हो
ती संपल्याबरोबर पहिल्यांदा आपली बैठक घेतो आणि त्यानंतर नव्याने सगळी आखणी करण्याकरता आपण त्यातनं मार्ग काढू. आपण काळजी करू नका. आखणी सगळी नव्याने करू आपण त्याची.
हो साहेब.
संदर्भात एक हे तयार करून पूर्ण नवीन सर्वेक्षण करू त्याचं.
ठीक साहेब, सर्वेक्षण करायचं कसं आपण तुम्ही बोलाल तेव्हा बोलूच.
सगळ्यात आधी भूमिपुत्रांना मी धन्यवाद देतो, त्यांनी आज हे उपोषण संपवलं. भूमिपुत्रांनी पूररेषा नियंत्रणाच्यासाठी गेल्या 2 दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. आमचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली होती. आमदार किसन कथोरे यांनी या ठिकाणी भेट दिली होती. आमच्या पक्षाचे आणि शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, RPIचे, सगळेच महायुतीचे सगळे सहकारी या ठिकाणी येऊन सगळ्यांनी भेटी दिल्या. रात्री माझं सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांशी बोलणं झालं. त्यांच्या कानावर हा विषय घातला. त्यांना मी सांगितलं तर उद्या सकाळी मी बदलापूरला जाणार आहे, त्यांचं उपोषण सोडण्याची विनंती करणार आहे. तर आवश्यकता लागली तर आपल्याशी बोलणं करून त्यांना आपल्याला शाश्वत करावं लागेल <clears throat> की उद्या आचारसंहिता लागणार आहे, पण आचारसंहितेच्या नंतर ह्या बाबतीतला निर्णय राज्यस्तरावर निश्चितपणाने घेण्याच्या बाबतीतला आपल्याला निर्णय करावा लागेल. त्यांनी मला रात्री शाश्वत केलं म्हणून सकाळी मी इथं आल्यानंतर कॅबिनेट सुरू होती म्हणून माझी एक सभा होती, ती सभा करायला मी गेलो आणि सभा झाल्यावर इथं आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आणि उपमुख्यमंत्र्यांचं शरद म्हात्रे यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी शाश्वत केलेलं आहे की आता आचारसंहिता आपण काही करू शकत नाही, पण जशी आचारसंहिता संपेल तसं पहिल्यांदा ही बैठक लावून आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांच्यावर चर्चा करून हा प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध राहील अशा प्रकारची शाश्वती मुख्यमंत्र्यांच्या वतीनेही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांशीही बोलणं होणार आहे. मुख्यमंत्री एका सभेमध्ये आहेत, आत असल्यामुळे PSना त्यांना आत जाता येत नाही, त्यामुळे त्यांनी सांगितलं की जसे बाहेर येतील तसं बोलणं करून देतो. त्या दिवशी बोललेलेच आहेत. मुख्यमंत्री ही सकारात्मक आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने पूररेषा नियंत्रणाच्या बाबतीतला जो विषय आहे बदलापूरचा, तो विषय संपुष्टात येईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि सरकारच्या शब्दावर आमच्या सहकाऱ्यांनी विश्वास ठेवून हे उपोषण सोडलेले आहे म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र यांनी आत्ताच भूमिपुत्रांच्या वतीने माझ्याशी बोलले. त्यांनी या इलेक्शनची निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच शिष्टमंडळ म्हणजे आपण जे बाधित आहेत यांच्या मागण्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून हा प्रश्न आम्ही तातडीने सोडू असं आश्वासन, एका अर्थाने गॅरंटी असं सांगितलं आणि ही आंदोलन थांबवण्याची विनंती केली. आपण या विनंतीचा मान ठेवून आजपासून 3 दिवस चाललेलं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत.
निवडणुकीवर बहिष्कार टाकला त्याचं काय?
नाही, तर सर्वच मागे घेतलं कारण आंदोलन थांबलेलं आहे, पण नाही प्रश्न सुटला तर पुन्हा निवडणुकीनंतर आंदोलन सुरू होईल.
तो आम्ही मागे घेतलेला आहे. पुन्हा निवडणूक येणारच आहेत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.